आहे ना? आणि कुठून आलो माहिती आहे ना मी लग्नाला? सगळं रात्री ना? थांबा थांबा, एक करवली, मेन करवली आहे, मेन करवलीला. आमचा दादूच बघा कसा हसतोय. नवरी कुठे आहे? नवरी इकडे आहे. नवरी ही इकडे आहे आमची. Hello everyone, welcome to your new blog.
Welcome to your new vlog. बापरे, कसलं ऊन लागते.
मस्त कडाक्याचा ऊन लागतोय आणि रस्त्यात थांबलोय ब्लॉग बनवायला, कारण आज चाललेलो आहोत आम्ही हमरापूरला, जिथे गणपती फेमस आहेत. तिथून सगळीकडे पार्सल होतात गणपती.
<laughs>
त्या गावामध्ये चाललोय. आज माझ्या मित्राची हळद आहे. माझा तो मित्र आहे,
आणि हा जो मित्र आहे ना निकेशचा,
तो माझा टाटा मोटर्सला माझी त्याच्याबरोबर ओळख झालेली. आम्ही एका रूम मध्ये राहत होतो. मस्त चिकन वगैरे तो मस्त बनवायचा, मला काही येत नव्हता.
त्याची लग्नाची एवढी वाट बघत होता ना हा दरवर्षी. अरे दीप्या लग्न कधी करतोय, दीप्या लग्न कधी करतोय.
कधी पत्रिका येते, कधी पत्रिका येते. आणि फायनली त्याचं लग्न जमलेलं आहे. आज हळद आहे
आमच्या लग्नाच्या 8 वर्षानंतर त्याचं लग्न.
आणि आज आहे हळद. हळदीला त्यांनी मला सांगितलंय सुरमई आहे, कोळंबी आहे, रात्री मटण आहे.
काय पण असेल की नाही.
पण आम्ही रात्री नाही जाणार आहेत, आम्ही उन्हाचंच आलोय, कारण ह्याच्यामुळे दिवसा आलेलो आहे.
आणि मग रात्री जायला रात्र होईल, मग त्यापेक्षा बाबा दुपारी हळद लावून येतो आम्ही. म्हणून आता आम्ही निघालोय, दुपारीच चाललोय आम्ही. आणि मध्ये ऑन the way थांबलोय आणि इतकं ऊन लागते, अशी उन्हाची झाळ येते अशी, म्हणजे गरम गरम वाफ येते.
मस्त हवा पण आलेली आहे.
गार हवा पण मध्येच आहे, पण गरम वाफ जास्त येते.
सो आता मध्ये थांबलो, ब्लॉग बनवलाय आणि आता जातो डायरेक्ट मांडवामध्ये आणि
आणि मग काय मित्राचा जोक काय, कुठून सायकल.
बघूया. तो बोलतो लोणावल्याशी सायकलवर आलो, लोणावल्याशी सायकलवर. आता बघूया, आम्ही पण लोणावल्याशी सायकलवरच चाललेलो आहे. सो चला तुम्ही पण.
आणि आमच्या पोराला झोप आले, झोप आले. खूप खूप खूप. तर आता आम्ही हमरापूरच्या आत एंटर झालोय आणि गणपती बाप्पाचे माहेर घर म्हणून ओळखलं जाणार आहे hamrapur. एंटर झाल्यापासून गणपतीच गणपती दिसतायत भरपूर, प्रत्येकाच्या घरोघरी गणपतीच गणपती. मस्त मस्त मूर्ती. वाव. आता मी इथे बोलते, मी बॅक दाखवेल तुम्हाला. हे बघ शेतामध्ये पण किती आहेत, दिसतायत का? हे बघ किती बाप्पा, बापरे, भरपूर गणपती, गणपतीच गणपती आहे सगळ्यांच्या घरोघरी. असे मोठे मोठे असे असे म्हणजे असे एरिया केले आहेत गणपती. शेतामध्ये पण गणपती आहेत. बापरे, काय बोलतोय Nikesh, खूप एक्साइटेड मित्राला भेटायला.
मला लागलेली आहे भूक पहिले.
<laughs>
वाजले किती? 2. सकाळी चहा बिस्किट फक्त खाऊन आलेलो आहे.
आणि आमच्या पपड्याला पण झोप पण आली आणि भूक पण लागलेली आहे. आता पटकन पटकन आम्ही पोहोचणार आता 5 मिनिटामध्ये, आहे ना?
तर फायनली आम्ही पोचलो आहोत मांडवाच्या बाहेर आणि स्पीकर बंद आहे जरा. आणि हे बघा गणपती वगैरे, हे बघा पार्किंगला मस्त इकडे जागा केलेली आहे, इकडे पार्किंग केली.
नुसतेच गणपती गणपती सगळ्यांकडे, सगळ्यांच्या घरोघरी गणपती गणपती आहेत हे बघ ना इथे.
गणपतीचा माहेर घरच आहे बोलल्यानंतर सगळ्यांच्या घरी गणपती असणार आहेत.
आमची चाटी गरम झाली.
चला आम्ही जातो मांडवात. आमचा दादूच बघा कसा हसतोय, हसत हसत मस्त पैकी.
नवरीला दाखव.
नवरी कुठे आहे? नवरी इकडे आहे. नवरी ही इकडे आहे आमची. पाहुणी मंडळी आमची जेवायला बसलेली आहे. नवरा बघा आमचा. रियान काका बघ, हे बघ काका बघ.
पैशांची हे झालेली आहे. ती आजी कोणतरी पैसे किती वाटते.
आजी आजी आमची बघा 10-10च्या नोटा वाटते. पगार झालेला वाटते आजीचा आज. ही आमच्या आग्र्यांची पद्धत आहे अशी.
नवरा जामच खुश आहे.
हा
नवरा जाम खुश आहे.
नवरा फुल खुश आहे. या आजीच्या नोटा बघा, नोटा बघा आजीच्या. अरे बाप रे, आजी दाखव.
आई बाबा बाबा.
अरे हा काय माहित नाही मला पण. हा
इकडले वडे बघा, हे वेगळे.
पेंटचे वडे, पेंटचे वडे. आणि ही कालपासून बोलते की मला वडे पाहिजे, वडे पाहिजे.
मला यावर्षी पण हे वडे वेगळेच काहीतरी आहेत, गोल गोल.
आणि हे गोल वडे आहेत, होलवाले नाही वडे.
गोलवाले नाही, आमच्याकडचे वडे खूप छान लागतात. हे पण टेस्ट छान आहे, फक्त हे असे गोलवाले आहेत, म्हणजे असं असं वाला वाला आहे, असं एवढा मोठा गोल नाहीये.
ए अरे ते बोलतात आम्हाला जर दिले तर कॉन्ट्री करू आम्ही. डायरेक्ट एकच नोट दिली तर. ठेव खाली, खाली ठेव. सो आम्ही सुट्टे पैसे घेतलेले आहेत, आमच्याकडे पैसे नव्हते. आणि ही पोरं बोलतात की कॉन्ट्री करू, एकच 500ची नोट द्या, कॉन्ट्री करू. श्रियान हे घे काकाला पैसे. श्रियान येते बघ, त्याने टाकले पैसे, पैसे टाकले. हा हा थांबा थांबा, एक करवली, मेन करवली आहे, मेन करवलीला कॉन्ट्री करा, पोरांकडून कॉन्ट्री करून घ्या.
याची नाही, याची नाही.
देवाला बोलते सुरमई आहे आणि सुरमई यांनी गायब केली. फक्त हे बघा कोळंबी कुठे गेली, कुठे गेली कोळंबी, फक्त कोळंबी. सुरमई रात्री आहे आहे ना. आणि कुठून आलो माहिती आहे ना मी लग्नाला, सगळं रात्री ना.
मस्त हळद लावली, मस्त जेवलो आम्ही आणि नवऱ्यासोबत Nikesh ने जुन्या गप्पा मारल्या.
आज आठ वर्षांनी नवरा भेटला. नवरा म्हणजे माझा मित्र भेटला 8 वर्षांनी.
अरे हा, आपल्या हळदीला, तुझ्या हळदीला ना,
हळदीला तो माझ्या हळदीला आलेला तेव्हा मी भेटलो.
आता त्याच्या हळदीला.
त्याच्यानंतर मी त्याच्या हळदीला गेलो 8 वर्षांनी, तेव्हा मला तो भेटला. मस्त वाटला, जुन्या आठवणी काढल्या, बरं वाटलं.
आणि मी 2 वेळा
आणि आणि काय
खुश आहे, पण नवरा जाम खुश आहे.
नवरा बोलतोय काय
हा, त्यांची अशी पोरापोरांची छोट्या मस्ती चाललेली, उद्या लगीन झाला की झाला लगीन.
उद्या लगीन, उद्या लगीन, लगीन झाला की झाला असा बोलतोय.
म्हणजे ऍक्च्युली असं काय नाही, इकडे थोडी लँग्वेज थोडी चेंज आहे, म्हणजे जरा pen मधली लँग्वेज एकदमच म्हणजे ती थोडी एकदम असं म्हणजे पूर्णपणे प्युअर आगरी.
पेणची लँग्वेज आहे ना मस्त ऐकायला जरा मस्त वाटतंय. प्युअर आगरी
हा, म्हणजे असं कुठे चाललीस तर कया चाललीस, अजून काय किंवा सर, हा असं वेगवेगळे लँग्वेज थोडी जाम एकदम आपल्याला हसायला येतं असं काय बोलतं.
असं काय आठवत पण नाही.
आता पण याचं भाऊंचं काय चाललंय तिथे तरी मी भरपूर हसते, <laughs> तर त्यांना काय माहिती, पण असं राग नाही तर येत ना.
नाही
नवरा पण खुश होता व्लॉग करताना, पण दुसऱ्यांना बोलते उद्या युट्यूबवर याल, युट्यूबवर याल चाललेला.
लाईव्ह लाईव्ह याल, लाईव्ह याल.
मस्त मजा आली. आणि इकडे ना इकडचे वडे तुम्हाला दाखवले मी नॉर्मली फोटोमध्ये, नंतर घरी गेल्यावर तुम्हाला वडे दाखवेल मी. आणि आम्हाला घरी पण मिळाले. आणि मी कालपासून Nikesh ला बोलते, Nikesh मला वडे मिळतील का रे? हा बोलते भेटतील, आपले आगरीच आहेत, आगरी आहेत ठीक आहे.
हॅलो,
असे आगरी प्रत्येक ठिकाणी आपले आगरी, पण आगऱ्यांकडे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे वडे.
इकडे थोडे वेगळ्या स्टाईलचे वडे आहेत, गोल गोल वडे.
हा, आता माझ्या इकडे माहेरच्या साईडला असे ते गोलवाले तांदळाचे वडे बनवतात, असे जाडे जाडे थोडे. आणि इकडे आमच्या इकडे म्हणजे सासरी ते गव्हाचे असे पातळ गोल वडे असतात, ते मला खूप आवडतात. आणि ते त्यातलेच वडे आता इकडे pen साईड नाही तर हे असे नुसतेच गोल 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 होते, पण ते थोडे वेगळे, थोडे कडक होते असे.
हा pen साईड.
आता पनवेल साईडला कसे आहेत काय माहिती, अलिबाग साईड वेगळी, pen साईड वेगळी, इकडे आता कसे आहेत ना माहिती, पण ते मस्त वाटतात. हळदी असते वडे मिळतात. आणि आता आम्ही आणले त्यांनी घरी आम्हाला, म्हणजे असं असतं की हळदीला असं पाहुणे मंडळी आपली आली की मग त्यांना घरी न्यायला वडे देतात. तर आता त्यांनी पण अरे हा, आणि इकडेची वेगळी पद्धत आहे.
आणि त्याने करंजा पण टाकून दिलेले आहे.
त्यांनी असं मला हातात पिशवी दिली तरी मी असे बघितली, म्हटलं करंजा, तर बोलते हा, म्हटलं करंजा पण काय, बोलते हा करंजा पण आमच्याकडे असतात. हे मी पहिल्यांदाच असं बघितलं की हळदीला करंजा पण मिळतात. मस्त, असं द्या आपण खाऊ चल. आणि त्यांनी एक्स्ट्रा पण दिले आम्हाला,
त्याला बोललो शेजाऱ्यांना पण पाहिजे, शेजाऱ्यांनी पण मागितले. अजून एक पिशवी पाहिजे, आलो घेऊन.
मागितलंच नाही त्यांना एवढं काय माहिती. हा, मग दोन शेजाऱ्यांना दोन पिशव्या घेऊन आलाय आमच्या.
गेला दुसरी पिशवी घेऊन आला. मग ते बास काय अजून पाहिजे, बोलो बास.
बोल नको, कारण की या लग्नामध्ये कसं जेवढे असतील तेवढे नंतर मग पुरत नाहीत, कमी वगैरे पडतात. उगाच आपण एकदाच एवढे आणायचे, दुसऱ्यांचा पण विचार करायला पाहिजे. पण आणले बऱ्यापैकी. आता डायरेक्ट घरी चाललो आम्ही. आणि आमचं कार्टून झोपेल की नाही काय माहिती. झोपणार काही करणार तू? हा?
हा जाताना काय झालं, एक 5 मिनिट असं डुलतोय डुलतोय आणि नंतर आम्ही लगेच पोहोचलो. मग त्याची झोप पण गेली बिचाऱ्याची. पण जिथे जाईल तिथे भरपूर मजा करतोय हा पोरगा, भरपूर म्हणजे भरपूरच. एकदा सोडला ना त्याला खाली की मग तो यायला तयार नाही. आता येत नव्हता तो, स्टेजवर चाललेला त्याच्या डायरेक्ट, जेमतेम हात पकडून त्याला आणलाय.
नव्हतं.
ए ए म्याव कशी करते, म्याव कशी ओरडते, म्याव कशी ओरडते, लवकर बोल, म्याव कशी ओरडते? ए बाई, क्रो कशी ओरडतो? त्याला ना कॅमेरा ओपन केला की तो काहीच बोलत नाही, काय कधीतरी मूड असेल तर, नाही तर मग स्वतः मस्त बोलणार. आणि कॅमेरा पकडला पण का आम्ही समोर की बंद बोलायचं. नौटंकी बॉय, नुसता आगाव आगाव होत चाललाय का माझ्या बबडचल काय कर. आणि इथे कुठला गाव हा?
हा दूर शेत जाता जाता वाकट्या बोंबील सगळं सगळं आहे बघा, सुकट सगळा म्हावरा
दूरशेत. हा, हे मुंबईकरांसाठी. हे बघा सुकी मच्छी बघ कसली वाकट्या, बापरे वाकट्या आणि सुकट बघ किती आहे ती. महाग असतील का रे पण इथे
इथे महाग असतो. इथे मोठ्या मुंबईवाल्यांच्या गाड्या थांबतात बोलल्यानंतर महाग.
मुंबईवाल्यांच्या गाड्या? आम्ही तिथे नेहमी सुकी मच्छी असते, भरपूर गर्दी पण असते, पण आम्ही एवढ्या वर्षात कधी विचारलं पण नाही, काय पण नाही. दिसायला फ्रेश दिसतं पण बहुतेक थोडं कॉस्टली असेल असं वाटतंय. आ असणार.
मुंबईवाले बोलल्यानंतर इकडे महागच असते.
एकदा फक्त आम्ही चिंबोरी विचारलेली, पण त्यांनी किती 1000 रुपये सांगितले, काही 4 का 5च कोलंबिया नाही सॉरी चिंबोरी होती, ते पण मोठी नव्हती. बोल हे मुंबईवाल्यांसाठी आहे, आपल्यासाठी नाही आहे ते. घरी येऊन काय लागा कामाला. श्री मस्त झोपलाय, म्हटलं मी पण झोपेल, पण काय मिळालं नाही. साहेबांची फरमाईश मला थंड थंड काहीतरी दे, तर काय असं वेगळं काय असं आणलं ना कोल्ड्रिंकचं बनवायला असं काहीतरी मस्त.
हा आणलेला आहे रूह अफजा. काय रूह अफजा आणि दुकानावरून आणलेला आहे शब्जा.
हा रुअफचा सब्जा तो टाकला तुझं.
आता मस्त गरमी करते, थंड थंड खाऊन घेतो आणि हे हा पिऊन घेतो.
खाऊन घेतो की पितो?
आणि हे वडे आणि हे करंजा आणि शेजाऱ्यांना दोन वेगवेगळ्या पिशव्या दिलेल्या आहेत, 3 पिशव्या दिलेल्या आहेत.
दोन पिशव्या, दोघांना दोन पिशव्या
आणि
वड्यांच्या. आता मी वडे खाणार आणि Nikesh ड्रिंक पिणार रुअफचा. पूर्ण भरून नको ना,
नाही बस झाला
थोडं हे करून देते तुला, रेडी झालं की दाखवते. सो फायनली डन आहे. ह्यांच्याकडे आयुष्याकडे प्यायलेलं बा आपण ते एक दिवशी रात्रीची काय आहे काय हा तसंच टेस्ट आहे.
रूह अफजा
त्याही पण सब्जा टाकला, आपला सब्जा थोडं फुललाय नाहीये, टायमावर केलाय. लस्सी पण होती, देऊ लस्सी?
आहे तिच्या माझी मला मला लस्सी जास्त आवडते.
आता हे पिऊन घे, थोड्या वेळात लस्सी पी, बाबू उठेलच प्यायला लस्सी
चालेल चालेल, ओके.
घे. आणि आता काय काय नाही, छोटासा मस्तपैकी ब्लॉग. टायमावर आमचे ब्लॉगिंग हा असे होतच नाही, dailyvlog करू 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 चाललेलं असतं, टाईम मिळत नाही आम्हाला ना. श्री बिलकुल टाईम देत नाही आहे, निकेशच्याच मागं मागं असतं आणि माझं घरातल्या कामांमध्ये. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. पण संध्याकाळी काय मग तो उठणार, त्याच्या मागे आमची धावपळ असते, त्याच्यामुळे हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर काय पुढे आम्ही केलं किंवा कुठे बाहेर गेलं तर नक्की ब्लॉग मी शूट करेल. So bye everyone.